की त्यांनी मतपेट्या ताब्यात घेऊन त्यांच्याकडे ज्या याद्या आहेत त्यातल्या ज्या लोकांनी मतदान केलेलं नाही त्यांच्या नावावरती त्यांनी मतदान केलेलं आहे. आणि ते कुठे केलं आहे तर केंद्राने, इलेक्शन कमिशनच्या लोकांनी केलेलं आहे, त्यांच्या मदतीने हे सगळं केलेलं आहे. आणि म्हणून साठ टक्क्याच्या जागी एकदम अडुसष्ट टक्के मतदान झालं. आणि मग त्यांनी साधारणपणे असं ठरवलं की आता आपण ठाकरे कुटुंबाशीच वैर करायचं, कारण ह्या माणसाने आपल्याशी वैर केलंय. परंतु ते वैर एकतर्फी होतं मोदींचं. त्यांनी ठरवलं होतं की ह्याच्या पुढचा धडा आपण ठाकरेला शिकवायचा. तो शेवटी त्यांनी बाळासाहेब ठाकरे बारासाहेबमध्ये गेल्यानंतर त्यांनी तो धडा शिकवायला सुरुवात केली. आणि आपण पाहिलं दोन हजार एक अजून मतदानाचे चार टप्पे बाकी आहेत. आणि त्याच्या मधल्या काळात, या मधल्या काळात नरेंद्र मोदी काहीही करू शकतात. काहीही याचा अर्थ असा की तुम्ही कोणाला मत दिलं याचा काही संबंध नाही, तुम्ही दिलेलं मत वळवून ते कमळावरती भाजपकडे जाऊ शकतं, अशा प्रकारची विविध प्रकारची रचना त्यांनी करून ठेवली. याचं एकच उदाहरण देतो. मी चंद्रपूरला नुकताच प्रचारासाठी गेलो होतो आणि चंद्रपूरमधलं वातावरण अगदी सरळ सरळ उघडपणे मुनगंटीवारांच्या विरुद्ध आहे, भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध आहे. आणि धानोरकर, मिसेस धानोरकर ज्या पूर्वी शिवसेनेत होत्या आता काँग्रेसमध्ये आहेत, त्यांच्या बाजूनी वातावरण आहे. आणि असं असताना सुद्धा मतदानाच्या दि-, मतदानाच्या दिवशी तिथल्या कलेक्टरनी जी जाहीर केली फिगर, जे आकडा जाहीर केला तो काहीतरी एकोणसाठ का साठ टक्के होता, इतकं मतदान झालंय. नंतर पुढे अकरा दिवस काहीही घडलं नाही. अकरा दिवसांनी इलेक्शन कमिशननी सांगितलं की नाही अडुसष्ट टक्के मतदान झालंय. म्हणजे आठ टक्के मतदान कुठे झालं जर मतपेटीत नव्हतं तर? त्यांनी मतपेटीत प्रत्यक्ष आलेले आकडे या घटकेपर्यंत जाहीर केलेले नाहीत, बरोबर आहे ना राजन? या घटकेपर्यंत त्यांनी ते आकडे जाहीर केलेले नाहीत. याचा अर्थ असा की त्यांनी मतपेट्या ताब्यात घेऊन त्यांच्याकडे ज्या याद्या आहेत त्यातल्या ज्या लोकांनी मतदान केलेलं नाही त्यांच्या नावावरती त्यांनी मतदान केलेलं आहे. आणि ते कुठे केलंय तर केंद्राने, इलेक्शन कमिशनच्या लोकांनी केलेलं आहे, त्यांच्या मदतीने हे सगळं केलेलं आहे. आणि म्हणून साठ टक्क्याच्या जागी एकदम अडुसष्ट टक्के मतदान झालं. सुरतला तुम्हाला माहिती आहे, एका खासदाराला आदल्याच दिवशी त्यांनी राजीनामा द्यायला सांगून इतर तेरा उमेदवारांची पण मतं घेऊन टाकली आणि त्याचे रद्द करून टाकली ती निवडणूक. म्हणजे प्रत्यक्षात त्यांनी निवडणूक जाहीरच केली सुरतला की भा-, भाजपचा खासदार निवडून आला. इंदूरला त्यांनी तेच केलं. इंदूरला जो उभा होता उमेदवार भाजपच्या विरोधात त्याला त्यांनी राजीनामा द्यायला सांगितलं आणि भाजपमध्ये यायला सांगितलं. मुंबईमध्ये आपण पाहिलं, वायकरांनी हेच सांगितलं परवा की मला पर्यायच नव्हता, भाजप भारतीय जनता पक्षात जा नाही तर जेलमध्ये जा. हीच गोष्ट नारायण राणेंची होती, भारतीय जनता पक्षात जा नाही तर जेलमध्ये जा. म्हणजेच मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे मोदींनी दोन हजार चौदा नंतर जी नीती आरंभली तीच नीती त्यांनी ते निवडून यायच्या अगोदर, पंतप्रधान व्हायच्या अगोदर त्यांनी त्या दहशतबाजीला सुरुवात केलेली होती. ती कुठपर्यंत केली होती तुम्हाला कोणालाही कल्पना नाही, पण मी पत्रकार असल्यामुळे मला कल्पना आहे आणि मी सांगतोय शंभर टक्के सत्य आहे. मला कोणी सांगितलं हे पण मी सांगेन तुम्हाला. गोव्याला ज्या वेळेला मीटिंग झाली, कन्व्हेन्शन झालं, त्यांची परिषद झाली, त्यावेळेला ठरायचं होतं दोन हजार तेरामध्ये सप्टेंबरमध्ये की पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असेल भारतीय जनता पक्षाचा. आता वस्तुस्थिती अशी की अडवाणी एवढे सिनियर होते, नव्वदीत पोचले पोचत होते त्यावेळेला, त्यांनी भारतीय जनता पक्षाचं म्हणजे पूर्वी जनसंघाचं आणि त्यापूर्वी आर एस एसचं नेतृत्व जवळजवळ पन्नास वर्ष केलेलं होतं. त्यामुळे सर्वसाधारणपणे लोकांची भावना अशी होती की अडवाणींचंच नाव येईल. हळूहळू अडवाणींचं नाव मागे केलं जाऊ लागलं आणि त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी जाहीर केलं की जर अडवाणी होणार नसतील तर आम्ही सुषमा स्वराज यांना मतदान करू. ते ऐकल्यापासून नरेंद्र मोदींच्या लक्षात आलं की शिवसेना काही आपल्या बाजूने मतदान करणार नाहीये, बाळासाहेब होते त्यावेळेला. आणि मग त्यांनी साधारणपणे असं ठरवलं की आता आपण ठाकरे कुटुंबाशीच वैर करायचं, कारण ह्या माणसाने आपल्याशी वैर केलंय. परंतु ते वैर एकतर्फी होतं मोदींचं. त्यांनी ठरवलं होतं की ह्याच्या पुढचा धडा आपण ठाकरेला शिकवायचा. तो शेवटी त्यांनी बाळासाहेब ठाकरे बारासाहेबमध्ये गेल्यानंतर त्यांनी तो धडा शिकवायला सुरुवात केली. आणि आपण पाहिलं दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी उद्धववरतीच नेम रोखला. म्हणजे त्यांचा तो जो राग आहे, त्यांचा तो जो खुन्नस आहे, तो ठाकरेंवरचा आणि शिवसेनेवरचा हा नवा नाही आहे. तो मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार बारापासून चालू आहे. दोन हजार बारामध्ये बाळासाहेब गेले तेव्हापासनं त्यांनी शिवसेना फोडायचा निर्णय ठेवलेला होता डोक्यात. शिवसेनेला खतम करायचा त्यांचा निर्-, निर्धार हा तेव्हापासूनच आहे, दोन हजार बारापासूनच आहे. आपल्याला कळायला उशीर झाला, आपल्याला तो त्यांचा निर्धार कळायला उशीर झाला. आपण फार भांबावलेले होतो किंवा आपण फारच निष्पाप होतो मनाने.